तुम्हारे साथ है।
अमर आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो।
सर्व उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज या एवढ्या पावसामध्ये सुद्धा आणि वादळ वादळ असताना सुद्धा जे कार्यक्रमाचं आयोजन होतं, त्या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनाचं सत्यानाश झालाय. पण एका सामान्य कार्यकर्त्याने, एका रिपब्लिकन सैनिकने तो कार्यक्रम घेतलाय आणि जो आम्हाला आदेश आलाय आनंदराज साहेबांकडनं की त्या कार्यकर्त्याला कधी डिमोटिवेट करू नका, त्या कार्यकर्त्याला कधी खच्चीकरण करू नका, त्यासाठी आम्ही इकडे उपस्थित राहिलो. अनेक वर्षापासून, 60-70 वर्षापासून आपला समाज असेल, अनेक इतर जातीतले छोटे समाज असतील, त्यांनी अनेक लोकांना इकडे त्यांच्या सत्तेत पाठवण्याचा प्रयत्न केलाय. इकडे प्रस्थापित पक्ष असतील, त्यांचे आमदार खासदार असतील, त्यांनी फक्त स्वतःचा विचार केलाय आणि त्यांच्या घरातल्या लोकांचा विचार केलाय. कशी पैशाचे पाकिट, कशी पैशाची बॅग ही त्यांच्या घरी पोचेल, कसे त्या लोकांना पाकिटं भेटतील आणि कसं तुम्हा लोकांना विकत घेतील, एवढाच फक्त ते विचार करतात. इकडे अनेक लोक उपस्थित असतील, इकडे कितीतरी वर्षापासून हा विकास झाला नसेल. इकडचे प्रस्थापित लोक येतात, आपल्याला फक्त विकासाची स्वप्न दाखवतात, पण कधीच असा साक्षात इकडे विकास होत नाही. आताच इकडे बघा, ते कचरा टाकतायत. अनेक अशा समस्या असतील इकडच्या या नागरिकांच्या असतील. कधी कोण इकडचा तुम्ही कॉर्पोरेटर निवडून दिला असेल, त्यांनी काहीतरी तुमच्या समस्या ऐकायला तरी आला असेल का? कधी तुमच्याशी गाठी भेटी घ्यायला तरी आला असेल का? आता तरी आपल्याला विचार करावा लागेल, जर हाच माणूस ज्याला आपण निवडून देतो काही चंद पैशांसाठी, एक महिन्यासाठी असेल किंवा 2 महिन्यासाठी असेल, आपल्याला तो जो पाकिट देतो त्याच्यात आपण खुश राहतो, पण अनेक पुढचे 5 वर्ष त्याच्यामध्ये आपल्याला काढायचे असतात. ही 5 वर्ष आपण आपल्या पुढच्या पिढीला या घाणीत राहायला देतो, अशा वस्तीमध्ये राहायला देतो जिकडे त्या लोकांची स्वतःची काळजी होत नाही, आपल्याला आपल्या घरच्यांची काळजी घ्यावी लागते. तो आमदार खासदार तर त्याच्या बंगल्यात बसतो, इकडचा कॉर्पोरेटर त्याच्या बंगल्यात बसतो, तो तुमच्यामध्ये कधी फिरत नाही, त्याला काही तुमची पडली नसते. तुम्हा लोकांना येतो इलेक्शनच्या आधी तुम्हाला स्वप्न दाखवतो की तुमचं पुनर्वसन करू, तुमच्या इकडे मोठ्या मोठ्या SRAच्या बिल्डिंगी बांधू. मागच्या अनेक वर्षापासून, मागच्या टाइम सुद्धा मी आलेलो इकडे, क्रिकेटची स्पर्धा होती तेव्हा मी बाईकवरती बसून आलो होतो, कारण इकडची अवस्था नव्हती इकडे गाडी घेऊन येण्याची. आज सुद्धा जेव्हा इकडे गाडी घातली तीच अवस्था आहे. 1 ते 1.5 वर्ष झालं इकडे रस्त्याची वाईडनिंग होत नाही, इकडे रस्त्याची कामं होत नाही, कार्यकर्त्यांची कामं होत नाही, साध्या सामान्य माणसाची कामं होत नाही.
आता आपली वेळ आली आहे, तुम्ही लोकांनी इकडचा कोण येईल त्याला विचारण्याची की बाबा तू आमच्यासाठी काय केलंस, तू आमच्यासाठी, तुला आम्ही मतदान केलं, 5 वर्षासाठी तुला निवडून दिलं, आमच्या हक्काची कामं करण्यासाठी तुला इकडे निवडून दिलं, पण तू आम्हाला त्याच्या बदले काय दिलंस? तुम्ही एक फक्त प्रश्नाचं एक त्याला उत्तर विचारा की जेव्हा तू निवडणूक लढलास तेव्हा तुझी संपत्ती केवढी होती आणि आता तुझी संपत्ती दाखव. ह्याचं उत्तर जर त्याने दिलं आणि या संपत्तीमध्ये जर 10% जरी वाढ नसेल तर तो काहीतरी काम करून गेला असेल. पण तेच तुम्ही बघाल, इकडचा आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, तो त्याची संपत्ती बघाल, त्याच्या घरातल्या लोकांची संपत्ती बघाल, त्याच्या पोराची बघा, इकडे लाईनीत कुठेतरी 2-4 बार असतील, तिकडे त्याचे काही कार्यकर्ते असतील, त्या लोकांना दिवस रात्र चालू असेल त्यांचा तिकडे व्यवसाय. तुमच्यामधलेच काही पोरं असतील, आपल्या समाजाचेच काहीतरी पोरं असतील, मराठा समाजाची पोरं असतील, अनेक छोट्या जाती जमातीची पोरं असतील, त्या लोकांना ते लोक इकडे वावरतायत, त्या लोकांना घेतात, आपल्या पोरांना सवय लावतात. आपल्या पोराला पण वाटतं बाबा आपण काहीतरी दिवसाला पैसा कमवतोय. पण कुठेतरी आता या समाजाने त्या लोकांना प्रश्न विचारायला पाहिजे की कुठे आहे विकास? आमच्या समाजाची पोरं आहेत, आमच्या जाती जमातीची पोरं आहेत, त्या लोकांना इकडे नोकऱ्या भेटत नाहीयेत, आमच्या इकडच्या पोरांना काही कामधंदे भेटत नाहीयेत, आमच्या पोरांना शिक्षण घेण्यापासून अडवण्यात येत आहे, आमच्या पोरांना नोकऱ्यांच्या पासून अडवण्यात येत आहे. एकच आपल्याला आता माहिती असेल, एक ताजं उदाहरण आहे पुण्यामधल्या एका पोराचं, जो आपल्या समाजाचा पोरगा आहे, जो बाहेरच्या देशात शिकायला गेला, त्याला पुण्यासारख्या युनिव्हर्सिटीमधनं त्याला त्याचा दाखला दिला नाही की तो तिकडे शिकून गेला, त्याला परत भारतात बोलवण्यात आलं. तुम्हा लोकांना आता सगळ्यांना इकडे सांगतोय, पाऊस येतोय माहितीये, मी 2 मिनिटात संपवतो, पण एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की जर आता आपण ही जर आपल्या पुढच्या पिढीचा विचार नाही केला तर आपल्याला अनेक पुढचे 5 वर्ष सुद्धा याच वस्तीमध्ये घालावे लागतील. जर आपण तयार असाल याच इकडे 5 वर्ष या वस्तीमध्ये घालवायची असतील तर मग तुम्ही बिंदास तुम्ही तुमच्या माणसाला मतदान करा. पण जर कुठेतरी तुमच्या पुढच्या पिढीचा विकास करायचा असेल, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीने तुमचे वावा करायला पाहिजे असतील की आमच्या घरच्यांनी एक आमचा विचार केला, आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढी तुम्हाला बोलायला पाहिजे की बाबा आमच्या आई बाबांनी आमचा विचार केला आणि एक सच्चा नगरसेवक असेल त्याला निवडून दिलं आणि त्यांनी मागच्या 20 वर्षामध्ये काय काम झालं नाही ते तुम्हाला 2 वर्षात काम करून भेटेल, असा नगरसेवक जर तुम्ही निवडून द्याल तर नक्कीच रिपब्लिकन सेनेचा माणूस जो असेल, जो रिपब्लिकन सैनिक असेल, आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा माणूस असेल, इकडे अनेक वर्षापासून भीमराज सारखा माणूस असेल, त्याची जी अख्खी टीम असेल ती मागच्या इकडे 10-12 वर्षापासून काम करते, सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम करते. पण कुठे ना कुठेतरी हे जे प्रश्न आहेत, इकडचे जे प्रस्थापित लोक आहेत ते कामं होऊन देत नाहीत आणि त्यांना आपल्या लोकांना वाटतं की आपला माणूस आपल्यासाठी कामच करत नाहीये.
मग कुठेतरी आता आपल्याला विचार करावा लागेल की जर आपण आपला माणूस पाठवला, जर भीमराजसारखा माणूस जर आपल्या सर्वसामान्यामध्ये फिरू शकतो, तर जो जो आपण निवडून दिलाय तो आपल्यामध्ये का नाही फिरू शकत? जर तुम्ही लोकांनी भीमराजसारखा माणूस निवडून दिला तर हे जे इकडे हे जे गटार आणि इकडे जे पाणी पिण्याचा जो तुम्हा लोकांना सोय करून दिली आहे, ते सगळं साफ होण्याची जिम्मेदारी रिपब्लिकन सेना घेते. मी तुम्हा लोकांना एवढंच आश्वासन देतो की इकडच्या येणारे जे नगरपालिकाचे इलेक्शन असतील, त्याच्या आता तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा प्रतिसाद दिसेल. अनेक लोक येतील, बाहेरचे नेते मंडळी येतील की आमच्या माणसाला निवडून द्या, आमच्या माणसाला असं काम करू, तसं काम करू. खास करून इकडचे प्रस्थापित लोक येतील, तुमच्या पोरांना, येणाऱ्या पिढीला इकडे तुम्हाला धर्मामध्ये बिझी ठेवतील, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करतील, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतील. पण आपल्याला आता कुठेतरी आपला विचार करायचा आहे की हा जाती जातीमध्ये विचार फक्त इलेक्शन पुरता कसा येतो? हा जाती जातीमध्ये जे भांडण लागतं ते इलेक्शन पुरतंच कसं भांडण लागतं? तुम्हा लोकांना, इकडच्या हिंदू लोकांना ते लोक मंदिरं बांधून देतील, इकडच्या शीख लोकांना हे बांधून देतील, इकडच्या बौद्ध लोकांना विहारं बांधून देतील, पण त्याच्यावरती आपल्याला थांबायचं नाहीये. आपल्याला आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार करायचा आहे. आपल्याला इकडे बाबासाहेबांनी जसं सांगितलं तसं एक वाचनालय बांधून हवंय. आपल्याला शाळेमध्ये अधिकार भेटायला पाहिजे आपल्या पुढच्या पिढीला येणाऱ्या शिक्षणासाठी. कुठे ना कुठेतरी इकडच्या येणाऱ्या ज्या महिला असतील, ज्या युवा महिला असतील, त्या लोकांना कुठे ना कुठेतरी अडवण्याचं काम करत चाललंय इकडे. त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की आपलं जे बाबासाहेबांनी दिलं जे संविधान आहे त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा अधिकार आहे. आत्ताच दिवाळी झाली आहे, आपल्या सर्वांना माहिती असेल, अनेक लोकांना इकडे माहिती असेल, जॉब करत असेल, कॉर्पोरेटमध्ये असतील किंवा अनेक जागेवर असतील, जो दिवाळीचा बोनस भेटतो तो सुद्धा आपल्याला बाबासाहेबांमुळे भेटतो. इकडे अनेक गोष्टी आहेत त्या बाबासाहेबांमुळे भेटतात, पण आपल्याला त्या समजून देत नाहीयेत. तुम्हा लोकांना इकडचे प्रस्थापित कसे वेडे बनवतात ते आपल्या सर्वांना माहितीच असेल. इलेक्शन पुरते येतात, आपल्याला आपल्या गोष्टींमध्ये विरघळवतात, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करतात आणि आपल्याला बिझी ठेवतात. एवढीच तुम्हा सर्वांना विनंती करतो. हा छोटासा कार्यक्रम घेतला त्याबद्दल भीमराजचे पण आणि त्याच्या टीमचे सगळ्यांचे आभार सुद्धा मानतो. आणि आमचा जो येणारा काळ असेल, हा जो रिपब्लिकन सेनेचा जो उमेदवार असेल त्याला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या. अनेक अजून इकडे सभा होतील, तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा आम्ही इकडे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू, त्याला मार्गी लावायचा प्रयत्न सुद्धा करू. तुम्ही सर्वांनी फक्त आम्हा लोकांना साथ द्या आणि नाही तुमच्या इकडे सर्वांचे प्रश्न सॉल्व्ह केले तर मग आम्ही आमचं नाव आणि आमचा इकडचा जो उमेदवार असेल तो सुद्धा मागे घेऊ. एवढंच तुम्हा सर्वांना सांगतो. आणि तुम्ही जी साथ आज दिली आहे, जी अनेक वर्षापासून त्यांना साथ देत आहे, तशीच साथ देत राहा. आणि इलेक्शन पुरतं फक्त त्यांच्या डोळ्यावरती तुम्हाला हाय बाय नका करू, पण त्यांना मतदान सुद्धा द्या आणि भरघोस मताने निवडून द्या. एवढंच बोलतो आणि इकडे थांबतो. जय भीम.
धन्यवाद.